मित्रांनो नमस्कार. Naveen Ghadamodi या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे एका अतिशय महत्त्वाच्या अपडेटसह स्वागत आहे. मित्रांनो, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक E W S, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग S E B C तसेच इतर मागास वर्ग म्हणजेच O B C प्रवर्गातील जे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आहेत त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय महाराष्ट्र राज्य शासनाने तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी निर्गमित केलेला आहे, ज्याबद्दलची इन्फॉर्मेशन आता आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे, अतिशय महत्त्वाचा शासन निर्णय महाराष्ट्र राज्य शासनाने निर्गमित केलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ पाहत असताना मध्येच कुठेही स्किप न करता हा सविस्तर शासन निर्णय समजून घ्या, जेणेकरून तुम्हाला त्याबद्दलची माहितीही मिळू शकेल. तर पहा मित्रांनो, समोर तुम्हाला स्क्रीनवरती तीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र राज्य शासनाच्या वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागाचा शासन निर्णय दिसत आहे. मग मित्रांनो, या शासन निर्णयानुसार राज्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, शासन अनुदानित वैद्यकीय महाविद्यालय, महानगरपालिका वैद्यकीय महाविद्यालय, खाजगी आणि त्याचप्रमाणे विना अनुदानित वैद्यकीय महाविद्यालय यामध्ये अभिमत विद्यापीठे वगळून या महाविद्यालयांमधील आरोग्य विज्ञानाच्या व्यावसायिक अभ्यासक्रमांस शासनाच्या सक्षम प्राधिकरणामार्फत राबविण्यात येणाऱ्या केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेद्वारे, म्हणजे जी सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेस आहे, जी कॅप प्रोसेस आहे, आता यामध्ये जे प्रवेशित विद्यार्थी आहेत त्यामध्ये व्यवस्थापन कोट्यातील व संस्था स्तरावरील प्रवेश वगळून प्रवेशित विद्यार्थ्यांपैकी ज्या मुलींच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न आठ लाख किंवा त्यापेक्षा कमी आहे अशा व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी प्रवेश घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांतील इतर मागास प्रवर्गातील व सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील नवीन प्रवेशित तसेच पूर्वीपासून प्रवेशित असलेल्या अर्जाचे नुती नूतनीकरण केलेल्या मुलींना वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागाकडून सध्या देण्यात येणाऱ्या शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या पन्नास टक्के लाभाऐवजी शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस पासून शंभर टक्के लाभ देण्यास शासन मान्यताही देण्यात आलेली आहे. मित्रांनो, जो दुसरा मुद्दा जो आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे तो म्हणजे मराठा आरक्षण व सुविधा मंत्रिमंडळ उपसमितीच्या निर्णयानुसार ई डब्ल्यू एस प्रवर्गास इतर मागास प्रवर्गाप्रमाणे उत्पन्न मर्यादेचे निकष एक समान करण्याबाबत देखील सुधारणा करण्यास मान्यताही देण्यात आलेली आहे. यामध्ये ई डब्ल्यू एस आरक्षणातून प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत लाभ अनुज्ञेय करताना ई डब्ल्यू एस प्रमाणपत्राऐवजी आई व वडील दोन्ही पालकांचे एकत्रित उत्पन्नावर आधारित सक्षम प्राधिकारी यांनी दिलेले उत्पन्न प्रमाणपत्र अनुज्ञेय करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे जे विद्यार्थी नोकरीत असतील त्यांच्या आई-वडील यांच्या उत्पन्नासोबत विद्यार्थ्यांचे उत्पन्न उत्पन्न प्रमाणपत्रासाठी विचारात घेण्यात यावे. त्याचप्रमाणे ई डब्ल्यू एस आरक्षणातून शैक्षणिक प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांस राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेचा लाभ प्रथम वर्षाकरिता मिळाल्यानंतर ही सवलत त्यांचा अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत अनुज्ञेय राहील. अशा विद्यार्थ्यांना दुसऱ्या वर्षापासून दरवर्षी उत्पन्न प्रमाणपत्र सादर करण्याची आवश्यकता राहणार नाही. तर अशा पद्धतीने मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा असा हा शासन निर्णय महाराष्ट्र राज्य शासनाने निर्गमित केलेला आहे, ज्या अंतर्गत आता आरोग्य विज्ञानाच्या व्यावसायिक अभ्यासक्रमाचे शिक्षण घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ई डब्ल्यू एस, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग एस ई बी सी तसेच इतर मागास वर्ग ओ बी सी या प्रवर्गातील मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या पन्नास टक्के ऐवजी आता शंभर टक्के लाभ हा मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, हा जो शासन निर्णय आहे या शासन निर्णयाची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे. तुम्हाला हा जर सविस्तर शासन निर्णय वाचायचा असेल, डाउनलोड करायचा असेल तर त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही तसे करू शकता. आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.